Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की घनाची उघडणी केल्यानंतर जर समजा एकच्या विरुद्धचा अक्षर नंबर कोणता किंवा तीनच्या विरुद्धचा नंबर कोणता हे कसं ओळखायचं. यापूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं होतं की पूर्ण घन झाकलेला असताना जर तुम्हाला तीन नंबर्स दिलेले असतील एका घनावर आणि दुसऱ्या घनावर तीन नंबर्स दिलेले असतील तर आपण एकच्या विरुद्धचा नंबर कोणता किंवा दोनच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता नंबर असेल हे आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही ते लेक्चर पाहिलेलं नसेल तर व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा. त्याच्यामध्ये खूप छान अशी ट्रिक सांगितलेली आहे, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, आता बघूयात इथं घनाची उघडणी केलेली आहे म्हणजे हा काय आहे की घन आहे असा उघडून दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच घनाला बाजू किती असतात बघा, 6, 1, 2, 3, 4, 5 आणि 6 बाजू असतात. तर त्या फक्त काय केलंय, उलगडून दिलेल्या आहेत. मग त्याच्यावरती असे नंबर्स आलेले असणार आहेत 1, 2, 6, 5, 3, 4, हे नंबर कुठेही असू शकतात. ठीक आहे, तर आता तुम्हाला जर समजा असा प्रश्न असेल की 1च्या विरुद्ध पृष्ठावर काय आहे किंवा 2च्या विरुद्ध पृष्ठावर काय आहे, 6च्या विरुद्ध पृष्ठावर काय आहे, ज्यावेळेस असा प्रकारचा प्रश्न असतो, घन उलगडलेला असतो किंवा उघडणी केलेली असती घनाची, त्यावेळेस काय करायचं की ओळीनं 3 कोणते अंक आहेत का ते बघायचं किंवा अक्षर आहेत का बघायचं. आता हे 3 अंक आहेत ओळीनं, म्हणजेच काय 1च्या विरुद्ध कोण असणार आहे, 6 असणार आहे. याचा अर्थ आहे 1च्या विरुद्ध किंवा वर्सेस असं आपण लिहू शकतो इथं, 1च्या विरुद्ध काय असणार आहे, 6 असणार आहे. ठीक आहे, नंतर बघा 2च्या विरुद्ध कोण असणार आहे, 5 असणार आहे. 2च्या विरुद्ध कोण असणार आहे, 5 असणार आहे, बरोबर आहे. आणि इथं राहिलेला कोण आहे, 3 आणि 4, हे पण 3 क्रमाने आहेत आणि 3 नंबर क्रमाने आहेत, म्हणजे 3 2 5, म्हणजे 2 सोडला मधी 3 आणि 4 हे काय आहेत, 3च्या विरुद्ध कोण आहे. म्हणजे तुम्हाला यातला कसाही प्रश्न विचारला तर तुम्हाला ते उत्तर काढता येईल. म्हणजे तुम्हाला अगदी एकाच प्रश्नामध्ये एकच विचारतील, 2च्या विरुद्ध पृष्ठावर कोणता नंबर आहे किंवा 1च्या विरुद्ध पृष्ठावर, तर त्यावेळेस तुम्ही हे अशा पद्धतीने काढू शकता. हे झालं की ज्यावेळेस क्रमाने नंबर दिलेले असतात. अजून पुढचा प्रकार बघूयात की अशा प्रकारेही घनाची उघडणी केलेली असते. मग अशा प्रकारे बघा आता इथं याच्यामध्ये पण 3 नंबर कोण लागोपाठ आहेत का, तर हे 3 नंबर लागोपाठ आहेत आणि पुन्हा हे 3 नंबर आहेत, म्हणजेच काय 1च्या विरुद्ध कोण असणार आहे, 6 असणार आहे. 1च्या विरुद्ध 6 असणार आहे. त्याचप्रमाणे 2च्या विरुद्ध कोण असणार आहे, 5 असणार आहे. म्हणजेच 2ला एकाड एक नंबर सोडला तर 2च्या विरुद्ध चा नंबर कोणता येईल तर 5 हा नंबर येईल. मग राहिला कोणता 3 आणि 4, म्हणजेच 3च्या विरुद्ध कोणता येईल 4 हा. म्हणजे राहिलेले जोडी आपल्याला आपोआप मिळते, नंतर शेवटची जोडी काढायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट भेटून जाते. दोन जोड्या जर भेटल्या तर तुम्हाला तिसरी जोडी अर्थातच जी राहिलेली जोडी असणार आहे ती एकमेकांच्या विरुद्ध असणार आहे. ठीक आहे, तर हे दोन प्रकारचे पाहिले. आता नंतर बघा, हे जर अशी मांडणी असेल तर त्यावेळेस कसे काढायचे, एकच्या विरुद्ध जर काढायचं झालं तर बघा याच्यामध्ये 1, 3 आणि 5 हे नंबर सलग आहेत आणि इथं 3 4 3 5 आणि 4. मग या दोघांमध्ये हा नंबर कशाच्या विरुद्ध असणार आहे, एकच्या विरुद्ध कोण असणार आहे बघा, एकच्या विरुद्ध असणार आहे 5, नंतर 3च्या विरुद्ध काय असणार आहे 4 असणार आहे, 3च्या विरुद्ध 4 असणार आहे आणि 6च्या विरुद्ध काय असेल राहिलेली जोडी म्हणजेच 6च्या विरुद्ध काय असणार आहे बघा, 6च्या विरुद्ध 2 असणार आहे. बरोबर आहे. म्हणजेच काय तुम्हाला इथं दोन जोड्या जर फाइंड आउट करता आल्या तर तिसरी जोडी तुम्हाला आपोआप काढता येते. ठीक आहे, आता बघूया तिथं आतापर्यंत काय पाहिलं की आपण पहिल्या 3 एक्झाम मध्ये दोन दोनच्या जोड्या आपल्याला लगेच लागोपाठ भेटत होत्या, पण आता बघा इथं हे 3 5 आणि 4 हे 3 नंबर एका पाठोपाठ एक आहेत, म्हणजेच 3च्या विरुद्ध कोण असणार आहे, 3च्या विरुद्ध दिशेला कोण असणार आहे तर 4 असणार आहे. ठीक आहे, हे आणि हे गेलं. आता बघा 5च्या विरुद्ध काय असेल हे जर काढायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल की 5ला टच न होणारा म्हणजेच काय तो बाजूला असेल किंवा कोपऱ्यात असेल. आता 6 इथं कोपऱ्यात टच झालाय, 3 इथं साईडलाच आहे, इथं साईडला आहे आणि हा पण इथं टच झालाय. म्हणजे हे 4 अंक जर सोडले टच झालेले तर न टच झालेला कोणता आहे, एक हा असा आहे की तो कुठेही टच झालेला नाहीये, म्हणजेच काय की तो त्याच्या बाजूला असू शकत नाही, त्यामुळं 5च्या विरुद्ध काय असणार आहे 1 असणार आहे. कसं काढलं अजून एकदा बघा, हे याच्यामध्ये काय केलेलं आहे की हा जो 5 आहे ह्या 5च्या विरुद्धचा नंबर काढायचा आहे, म्हणजेच काय 5ला कोणत्याही कोपऱ्यात किंवा बाजूला टच न होणारा नंबर काढायचा आहे. म्हणजे हे 6 3 2 आणि 4 हे एकतर साईडला टच होतात किंवा कोपऱ्यात टच होतात, त्याच्यामुळे न टच होणारा कोणता एक हा आहे तो कुठेही त्याच्या आसपास नाही, त्याच्यामुळं 5च्या विरुद्ध काय असणार आहे अर्थातच 1 असणार आहे. मग राहिलं काय की 2च्या विरुद्ध काय येईल 6, 2च्या विरुद्ध राहिलेली जोडी येईल आणि ती कोणती असणार आहे तर 6ची जोडी असणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट बघा, आता हा जरा वेगळ्या प्रकारचा प्रश्न आहे. याच्यामध्ये बघा की कोणतेही 3 अक्षर आहेत ती एका लाईन मध्ये नाही आहेत. ठीक आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला काय करावं लागेल, आपण आता लास्ट प्रॉब्लेम मध्ये बघितलं तर समजा सी बघितला तर सी ला हा ए हा कोपऱ्यात टच होतो, बी हा साईडला टच होतो, डी हा साईडला टच होतो आणि ई हा कोपऱ्यात टच होतो. म्हणजेच सी च्या अगदी कुठंही जवळ नसणारा कोणता अक्षर आहे तर एफ आहे, त्याच्यामुळे सी च्या विरुद्ध कोण असणार आहे हा एफ असणार आहे. आता त्याचप्रमाणे जर बघितलं तुम्ही डीचा जर काढला आपण डीचा, आता आपण जर इथं सीच्या विरुद्ध काढला काय आला? एफ आला. त्याचप्रमाणे जर आपण डीचा विचार केला, इथं डीचा विचार केला तर डी ला सी हा बाजूला टच होतो, बी हा कोपऱ्यात टच होतो, ई टच होतो आणि ई पण टच होतो. म्हणजेच डीच्या विरुद्ध कुठेच टच न होणारा कोणता अक्षर आहे तर ए हे अक्षर येणार आहे. म्हणजे आता राहिलेली पेअर कोणती असणार आहे? राहिलेली जोडी बी ला विरुद्ध अर्थातच कोण असणार आहे? ई असणार आहे. म्हणजेच बी च्या विरुद्ध ई असेल. मग याच्यावर कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तर तुम्हाला अगदी इझिली सॉल्व्ह करता येईल. ठीक आहे, जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.